अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिराचा तिसरा दिवस. आता आपण या काकांच्या माध्यमातून लाईव्ह चेक करणार आहोत किती मिनिटामध्ये यांना चष्मा मिळतो. आता त्यांची तपासणी झालेली आहे, त्यांच्याबरोबर आपण जाणार आहोत. काका, तुम्ही पुढे चला. काका आता पोहोचलेले आहेत आणि त्यांनी चिठ्ठी दिली आहे. बघूया की त्यांना किती वेळामध्ये चष्मा मिळतोय. चिठ्ठी मिळालेली आहे, त्यावरती प्रक्रिया होताना आपल्याला पाहायला मिळते. सिस्टर त्यावर विचार विनिमय करताना दिसतात किती नंबरचा चष्मा आहे. आणि आता एक मिनिटामध्ये त्यांना चष्मा मिळालेला आहे कवर सहित. तर आपण पाहू शकतो या ठिकाणी, या इकडे काका, तर त्यांना अवघ्या दोन मिनिटामध्ये तपासणीनंतर चष्मा मिळालेला आहे. एवढी क्विक प्रक्रिया या ठिकाणी या अटल महा आरोग्य शिबिरामध्ये आपल्याला हो, पाहायला मिळते. काका, कुठून आलात तुम्ही?
हे काटेपुरम चौकात.
बर, काय नाव?
शिंदे शांताराम.
शांताराम शिंदे.
हम्म.
कसं वाटलं हे सगळं अनुभवून? आता पाच मिनिटात तुम्हाला चष्मा मिळाला, कसं वाटलं?
हो, बरोबर आहे. चांगलं वाटलं. वेळ नाही गेला.
काय सांगाल लोकांना, काय सांगाल याबद्दल? शंकर भाऊंनी असेल, अश्विनीताईंनी ह्या शिबिराचं आयोजन केलंय, काय वाटतं?
चांगलं आहे ना, ल- लवकरात लवकर सगळ्या गोष्टी होतात.
लवकरात लवकर.
हो.
बाहेर किती पैसे लागले असते या सगळ्या करायला?
काय पाचशे रुपये लागले.
आणि ते इथं मोफत होत आहे.
होतं मग.
एकंदरीत आपण पाहू शकतो की सगळ्या प्रक्रिया आहेत त्या वेळेवर होत आहेत. लोकांना जास्त वेळ थांबायला लागत नाही आणि गोरगरिबांसाठी महत्त्वाची भूमिका बजावताना या ठिकाणी हे मित्रमंडळ आपल्याला पाहायला मिळते.